नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण आज वनरक्षकाबद्दल थोडंफार माहिती सांगणार आहोत. जे विद्यार्थी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच तुम्हाला येणाऱ्या प्रत्येक अपडेटबद्दल वेळोवेळी माहिती भेटली जाईल. चला तर मित्रांनो, माहिती काय आहे बघून घेऊयात. मित्रांनो, वन विभागामध्ये म्हणजेच म्हणजेच वनरक्षकाची मेगा भरती होणार आहे. तर मित्रांनो, बघू आता विभागानुसार किती कोणत्या जिल्ह्याला किती जागा आहेत, आपण यामध्ये माहिती बघूयात. मित्रांनो, नाशिक जिल्ह्यासाठी बघा आठशे सत्त्याऐंशी जागा आहेत. छत्रपती संभाजीनगर ए पंधराशे पस्तीस जागा आहेत. नागपूर जिल्ह्यासाठी बघा अठराशे बावन्न, चंद्रपूर जिल्ह्यासाठी अठरा आठशे पंचेचाळीस, गडचिरोली जिल्ह्यासाठी बघा चौदाशे तेवीस, अमरावती जिल्ह्यासाठी बघा एक हजार एकशे अठरा, यवतमाळ जिल्ह्यासाठी सहाशे पासष्ट आणि पुणे विभागासाठी बघा आठ आठशे अकरा, कोल्हापूरसाठी बघा एक हजार दोनशे शहाऐंशी, धुळेसाठी धुळे जिल्ह्यासाठी नऊशे एकतीस आणि ठाणेसाठी बघा पंधराशे अडुसष्ट आहेत. मित्रांनो, हा आहे वनरक्षका म्हणजे वनरक्षकाची किती जागा निघणार आहेत याच्याबद्दल तुम्हाला माहिती सांगितलेली आहे. मित्रांनो, अजून बघा वन म्हणजे वन विभागामध्ये वनसेवकाचीही जागा निघणार आहे. ते मित्रांनो एकशे वीस मार्काचं पेपर होईल त्याच्यासाठी आणि ग्राउंड ग्राउंडचं काही अपडेट दिलेलं नाही आहे, कारण दोन हजार चौदापासून पहिल्यांदा हा भरती होणार आहे परमनंटसाठी. मित्रांनो, आता जसं महाराष्ट्र पोलिसामध्ये होमगार्ड असतं तसंच महाराष्ट्र वन विभागामध्ये वनसेवक असणार आहेत आणि परमनंटसाठी असणार आहेत मित्रांनो. तेही तुम्हाला नऊ हजार जागा प्लस भेटणार आहेत आणि त्याच्याबद्दलही लवकरात लवकर अपडेट देणार आहे मित्रांनो. आता वनरक्षकाची भरती कशी असते तर मित्रांनो, पहिली बघा लेखी असते मित्रांनो एकशे वीस मार्काची आणि एकशे वीसपैकी तुम्हाला पासिंगसाठी चोपन्न मार्क तर पाहिजे, म्हणजेच ग्राउंडला तुम्ही बसण्यासाठी तुम्हाला चोपन्न मार्क तर पाहिजे मित्रांनो. आणि राहिली गोष्ट ग्राउंडची तर ऐंशी मार्काचा ग्राउंड असतो. ग्राउंड मित्रांनो तुम्हाला सतरा मिनिटामध्ये आउटअप असतं, तर पाच किलोमीटर ग्राउंड असतं मित्रांनो. तर ही झाली वनरक्षकाची भरती. असंच तुम्हाला अपडेट पाहिजे असेल तर सरकारी नोकरी व इतर काही माहिती पाहिजे असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मित्रांनो, धन्यवाद.